मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्याला पकडून टाकू शकलो नसतो त्या हॉटेलमध्ये. या मिंद्याचं उचलून कुठूनही गाडी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला. ती म्हटली सडके, जसं मगाशी कोणी आंब्याची पेटी दिली, आंब्याच्या पेटीत जरी नासका आंबा असला तरी अख्खी आंब्याची पेटी नसते. म्हणून मी पहिले नासके आंबे उचलून फेकून दिले. चल जा म्हटलं, चल जा म्हटलं.
दाढीला पकडून खेच. तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर अडीच वर्ष वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसं पोहोचा? तुमच्या अहंकाराची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मजुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली दोन हजार दोन वर्षापूर्वी. म्हणून विसरू नका, या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका, हलक्यात घेऊ नका.